श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक २०८. भानू पुढे म्हणाला, ब्रह्मदेवा! मनाचा निग्रह किंवा भेद करण्याचे सामर्थ्य शापामध्येही नसल्याने इन्दुपुत्रांच्या सृष्टिक्रमाचा नाश होणार नाही आणि तसे करणे हे महात्मा जनांना उचित नाही. मनच जगाचा कर्ता आहे आणि मन हाच खरा पुरुष होय. प्रतिबिंब पडलेला आरसा फोडून टाकला तरी बिंबाचा नाश होत नाही. म्हणून इन्दुपुत्रांचे सर्ग आकाशात खुशाल राहू देत. बुद्ध्याकाश अनंत असल्याने त्यात कोट्यावधी सर्ग राहू शकतात. म्हणून तू देखील आपली निराळी प्रजा निर्माण करून स्वस्थ राहा. चित्ताकाश, चिदाकाश आणि भूताकाश ही तिन्ही अनंत असून ती चिदाकाशामुळे प्रकाशित होत असतात. म्हणून तू तुला हवी तशी व हवी तितकी ब्रह्मांडे निर्माण कर. इतके ऐकल्यावर ब्रह्मदेव विचार करून म्हणाला, चित्ताकाश अनंत आहे व चिदाकाश देखील अनंत आहे. म्हणून सर्ग निर्माण करण्याचे माझे नित्यकर्म मी आता सुरू करतो. तरी हे भानो, तू माझा पहिला मनु हो आणि माझ्या इच्छेप्रमाणे सृष्टी निर्माण कर. भानूने हे मान्य केले आणि स्वतःचे दोन भाग केले. एका भागाने तो इंदू ब्राह्मणांच्या एका ब्रह्मांडात सूर्य झाला आणि आकाशमार्गाचे ठिकाणी आपली गती सुरू करून त्याने दिवसाचे चक्र निर्माण केले. दुसऱ्या भागाने तो माझा मनु झाला आणि त्याने माझ्या इच्छेप्रमाणे सृष्टीची रचना केली. ज्या ज्या गोष्टीविषयी मन भावना करते ती ती गोष्ट उत्पन्न होते, स्थिर होते आणि सफल होते. मनाचे सामर्थ्य हे असे आहे. सामान्य मनुष्य असलेले इंदुपुत्र दृढ भावनेमुळे ब्रह्मपदापर्यंत पोहोचले. आम्हीही चित्त भावनेने संपन्न असून प्रयत्नपूर्वक ब्रह्मपदाला आलो आहोत. चित्त हे प्रतिभासात्मक असल्याने तेच देहरूपाने भासमान होत असते. देह प्रतिती चित्ताहून भिन्न नाही. आपल्या ठिकाणी कल्पना करणे हा चित्ताचा धर्म असल्याने जशी चित्ताची कल्पना तशी त्याची स्थिती होत असते. असे असतानाही सर्व मनांच्या कल्पना एक होत नाहीत, कारण चित्ताच्या कल्पना काम, क्रोध व वासना यांच्यामुळे होत असतात. काम, कर्म, वासनांच्या भिन्नत्वामुळे चित्तांची आणि त्यामुळे जीवांची स्वरूपे देखील भिन्न होत असतात.
मी देव आहे, मी मनुष्य आहे असे भास चित्ताच्या निरनिराळ्या स्थितीमुळे उत्पन्न होतात. चित्तासारख्या भासमान होणाऱ्या सूक्ष्म देहाला स्थूलता भ्रमामुळे स्थूल देह म्हटले जाते. चित्त वासनायुक्त होते तेव्हा त्याला जीव म्हणतात व तीच वासना जेव्हा स्थूल होते तेव्हा त्याला देह म्हणतात. असा विचार केला म्हणजे परब्रह्म हे देहत्रया पलीकडचे आहे हे ध्यानात येते. हा मी आहे व हा तो आहे हे सर्व भेद वस्तुतः भ्रामक असून ते सर्व चित्तामुळेच भासमान होतात. म्हणून हे वसिष्ठा, मी ब्रह्मदेव आहे अशी भावना करून स्थित असलेले चित्त वस्तुतः सर्व प्रपंचरहित परमात्माच असल्याने देहादिकांच्या कल्पना म्हणजे केवळ त्या चित्ताचे विलास होय. परमार्थतः ब्रह्मरूप असणारी चित्त भावनेमुळे जीव आणि मन बनून मिथ्या देहाची कल्पना करते. हे सर्व जग वस्तुतः चिद्रूपच आहे. हा सर्व संसार म्हणजे मायेमुळे उत्पन्न झालेले एक दीर्घ असे स्वप्न आहे. अहंकाराचे स्वरूप वास्तविक सत्यही नाही आणि असत्यही नाही. अपरिच्छिन्नतेच्या दृष्टीने ते सत आहे आणि परिच्छिन्नतेच्या दृष्टीने ते असत आहे. म्हणजे ब्रह्माशी अभेद रूपाने अहम सत आहे आणि भेद रूपाने असत आहे. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.